तुमच्याकडे पण ही चटणी बनून राहते का, जी सहा महिने टिकते आणि ज्याच्याशिवाय समोसा, कचोरी, दही वडे फिके लागते? तर सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा, यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे एक पाव चिंच घेतलेली आहे, वरपर्यंत पाणी घालून त्याला एक तास भिजत ठेवलं आहे, त्याला छान चोळून घेतलं आहे आणि त्याचा पल्प मी बाजूला काढलेला आहे. आता या पल्पला आपण छान गाळून घ्यायचं, चाळणीने व्यवस्थित घालून चाळून घ्यायचं आणि जो पल्प उरलेला आहे त्याचं काय करायचं ते मी शेवटी सांगतेच तुम्हाला. व्यवस्थित गाळून घ्या. बघा गाळून झालेला आहे आणि हा जो चोथा उरलेला आहे तो मी एका वाटीत काढून ठेवते आहे. बघा अशा प्रकारे आपला पल्प निघालेला आहे छान चाळून आणि हा जो चोथा निघालेला आहे तो मी बाजूला ठेवते, मी नंतर सांगते याचं काय करायचं. आता एक पाव चिंच घेऊन घेतली होती आपण, तेवढीच आपल्याला खजूर घ्यायची आहे. मिक्सरचं पॉट घेतलं आहे, त्यात मी खजूर घालते आहे आणि यात आपल्याला पाणी घालून नाही वाटायचं, तर जो चिंचेचा पल्प आपण काढलेला आहे तोच घालून आपल्याला वाटायचा आहे. यात चिंच भिजवण्यापुरतंच मी पाणी घातलेलं आहे, त्या व्यतिरिक्त पाणी घातलेलं नाही आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात आता उरलेला चिंचेचा पल्प घालून घेते, त्याचबरोबर खजूर जो वाटलेला होता तो पण घालून घेते आणि याला छान मिक्स करते. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज अवेलेबल आहे, नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला कमेंट करून नक्की कळवा. याला पण छान मिक्स करून घेते आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायची आणि सतत घोटत राहायचं, म्हणजे तळाला लागायला नको. आता जेवढी आपण चिंच, एक पाव चिंच आणि एक पाव खजूर घेतलेला होता तेवढाच इथे गूळ घेतलेला आहे. एक पाव गूळ, माझ्याकडे चिकट गूळ होता तोच मी वापरलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकता, पण गूळ घाला, गुळाने याची चव खूप छान वाटते. अर्धा गूळ अर्धी साखर घेतली तरीही चालेल. आता टेस्ट अकॉर्डिंग एक चमचा इथे मी मीठ घातलेला आहे, एक चमचा तिखट घातलेला आहे. सतत फिरवायचं. चटणी घट्ट झाली की गॅस बंद करून द्यायची. इथे चटणी होत आलेली आहे. मी आता गॅसची फ्लेम बंद करते आणि याला थंड होऊ देते. आता जो चोथा आपण चिंचेचा ठेवला होता, तुम्ही याचा रसम, सांबार किंवा मग दोन्ही बनवायचं नसेल तर पितळेची किंवा तांब्याची भांडी घासायला तुम्हा तरी यूज करू शकता. इथे भरणी घेतलेली आहे, भरणीला अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कोरडी करायची, थोडंही पाणी राहायला नको, नाहीतर आपली चटणी जास्त दिवस टिकणार नाही. आता यात थंड झालेली चटणी भरून घेतलेली आहे. ही चटणी सहा महिने आरामात व्यवस्थित राहते, फ्रीजमध्ये ठेवायची आणि सगळ्याबरोबर खाऊ शकता अशी. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.